मुंढे साहेबांच्या अपूर्ण इच्छा पूर्ण करायच्या आहेत, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचे प्रतिपादन. राज्य सरकारने संकुचित मनाने कर्जमाफी केली असा आरोप धनंजय मुंडे यांनी केला आहे. स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांनी तू स्वतःच्या कर्तृत्वाने मोठा हो मला दिलेला सर्वात मोठा आशीर्वाद आहे. त्यांच्या विचाराप्रमाणेच संघर्षाचा वारसा मागील पाच वर्षात पुढे नेला. ते आज असते तर त्यांची छाती अभिमानाने फुगली असती, असे प्रतिपादन विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी व्यक्त केले. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त रविवारी बार्शीतील स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक सभागृह येथे बहुजन वंजारी समाज मेळावा तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांना त्यांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उस्मानाबाद जिल्हा परिषद अध्यक्ष नेताजी पाटील, नगराध्यक्ष आसिफ तांबोळी, गटनेते दीपक राऊत, विरोधी पक्षनेते नागेश अक्कलकोटे, अध्यक्ष राहुल जाधवर, विक्रम सावळे, मदन दराडे, रामेश्वर मुंडे, खुशाल मुंडे, बाबूराव जाधवर, रावसाहेब जाधवर, नवनाथ मुंडे, ॲडव्होकेट शिवाजी जाधवर, ॲडव्होकेट दादासाहेब नागरगोजे आदी उपस्थित होते. विरोधी पक्षनेत्याची ताकद काय असते, ती सत्ता परिवर्तनही घडवू शकते हे मुंडे साहेबांनी दाखवून दिले. मुंडे साहेब हे केवळ वंजारी समाजाचे नेते नव्हते, ते बहुजनांचे नेते होते. त्यांना एका समाजामध्ये बंदिस्त करू नका. लोकनेता कसा असावा हे मुंडे साहेबांनी आपणास दाखवून दिले आहे. अनेक वर्षे विरोधात राहून केलेल्या संघर्षानंतर त्यांना केंद्रीय मंत्रिपद जाहीर झाल्यानंतर अभिनंदनाचा पहिला फोन मीच केला होता. मुंडे साहेबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे. बावीस वर्ष सावलीसारखा सोबत असताना जे मुंडे साहेब मी पाहिले ते कुणीही पाहिले नाहीत. आमच्या कुटुंबात दुर्दैवी घटना घडल्या. मुंडे साहेब आपणास सोडून गेले त्याचे खूप दुःख आहे. माझे रक्ताचे नाते असतानाही मला डोळ्यातून अश्रू काढण्याची बंदी व्हावी अशी परिस्थिती निर्माण झाली होती. चित्रपटातील खलनायकाप्रमाणे समाजात माझी प्रतिमा तयार करण्यात आली होती. मुंडे साहेबांच्या पश्चात समाज माझ्याकडे विश्वासाने पाहत आहे. त्याच्या इतका कोणताही सन्मान अथवा मोठेपद नाही. एखाद्या समाजाच्या प्रश्नासाठी संघर्ष करून तो कसा सोडवायचा हे मुंडे साहेबांकडून शिकण्यासारखे होते, तर एखादा प्रश्न चुटकीसरशी त्वरित कसा सोडवायचा हे पवार साहेबांकडून शिकण्यासारखे आहे. स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांना मी खूप जवळून अनुभवले आहे. स्वर्गीय प्रमोद महाजन, पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनात राजकीय संघर्ष केला, तर आता राजकारणातील विद्यापीठ शरदचंद्र पवार यांचे मोलाचे मार्गदर्शन होत आहे. त्यामुळे मला राजकीय अनुभवाची कमी नाही.
नाही, अगदी खरं आहे. कारण तुम्हाला मी सांगतो, डिसेंबर दोन हजार चौदाच्या या सरकारच्या पहिल्या अधिवेशनामध्ये आणि जे अगदी आता बजेटचं अधिवेशन दोन हजार सतराचं झालं, प्रत्येक अधिवेशनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने कर्जमाफीसाठी सदनामध्ये संघर्ष केला, रस्त्यावरती संघर्ष केला, तालुक्यावरती मोर्चे निघाले, जिल्ह्यावरती मोर्चे निघाले, जेल भरो आंदोलनं झाली. त्याचबरोबर आता संघर्ष यात्रा सर्व विरोधी पक्षाने एकत्र केली आणि या अडीच वर्षाच्या संघर्षामुळं आणि त्यात शेवटच्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांनी जे आंदोलन हे उचलून धरलं आणि शेतकऱ्याच्या या रेट्यामुळं आणि त्याचबरोबर विरोधी पक्षाच्या खंबीर भूमिकेमुळं सरकारला वाकावं लागलं आणि सरकारला ही कर्जमाफी द्यावी लागली.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर प्रमोद जाधवर, मोहनराव पाटील, राहुल मुंडे, सुधीर खाडे, प्रदेशाध्यक्ष विठ्ठल गीते, प्रदेश उपाध्यक्ष धनंजय मुंडे, प्रदेश कार्याध्यक्ष दत्तात्रय जाधवर, प्रदेश सरचिटणीस अभिजित माळवे, सौ सुरेखा जाधवर, संतोष जाधवर, अजय दराडे, राजाभाऊ बांगर, प्रशांत आगाव, संभाजी सोनवणे, प्रज्ञाकर मुंडे, प्रदीप पाटील आदींनी परिश्रम घेतले. या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शीहून Bhairavanath Choudhari यांनी.